36 जिल्हे कोणाचे? एक मराठा, एक मराठा. Manoj दादा Jarange Patil आगे बढ़ो. 36 जिल्हे कोणाचे? बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा, बीड जिल्हा. एक मराठा. Manoj दादा Jarange Patil आगे बढ़ो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
छत्रपती Shivaji maharaj की बढ़ो दादा तुम आगे बढ़ो. एकच मिशन. कोण मत देत नाही, अरे कोण मत देत नाही. Manoj दादा तुम आगे बढ़ो. जय भवानी.
Mumbai जाम झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आता सर एक मी Mumbai ची घोषणा देईन. आपण Mumbai दोन वेळेस म्हणून चालायचं पुन्हा Mumbai. आणि आता छत्रपती Shivaji maharaj की जय. भवानी. एक मराठा, एक मराठा.
Antarvali सराटीमधलं सध्याचा अपडेट आपण घेतो आहे.
अरे आता जायचं कुठं?
मी उदय, आपण पाहत आहात Uday News चॅनल.
अरे आता जायचं कुठं? अरे पर्याय काय आता? Mumbai शिवाय आहेच काय? अरे पर्याय काय आता? अरे पर्याय काय आता? Jarange Patil तुम आगे बढ़ो, Jarange Patil तुम आगे बढ़ो. आता पर्याय आहेच काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आता आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आता Mumbai शिवाय पर्याय आहेच काय? चला रे चला Mumbai चला. आता Mumbai शिवाय पर्याय आहेच काय? आता Mumbai जायचं. बरोबर म्हणा असं काहीतरी.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? कशाला जायचं? कुठं जायचं? कशाला जायचं?
दादा आगे बढ़ो. छत्रपती Shivaji maharaj की.
सध्या पाहतोय हे गर्जना या ठिकाणी होते आहे. थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषदेलाही सुरुवात होणार आहे आणि सध्याचं अपडेट आपण मी देतोय. मी उदय आणि आपण पाहताय Uday news.
एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणतं देत नाही. दादा तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही. जय भवानी. Manoj दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
Manoj दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. सध्या पाहतोय Antarvali सराटीतलं हे दृश्य आहे. Antarvali सराटीमध्ये अनेक जण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. प्रत्येकाशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी
Mumbai नाही मंजूर झाली तर, Mumbai नाही मंजूर झाली तर, Mumbai नाही मंजूर झाली तर, Mumbai नाही मंजूर झाली तर.
काय म्हणला?
त्यांना गाणं म्हणायला सांग, हम होंगे कामयाब.
कोणाला? नाही म्हणेन ते कोण म्हणेल?
अरे भारी आहे.
पण म्हणेन कोण?
हे सगळे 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 त्यासोबत हम होंगे का काय माहोल बनवलं.
ते म्हणायला हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन,
हा, सगळ्यांनी एक हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का है.
कोण म्हणतं देत नाही.
15 15.
एकच मिशन. कोण म्हणतं देत छत्रपती Shivaji maharaj की.
हम होंगे कामयाब गाणं गाणं, हम होंगे कामयाब एक दिन.
सगळे सगळे हम होंगे.
थांब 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 डीजे भाई मोबाईल काढ तर,
हॅलो हॅलो, अरे बोला ना.
काढ चार्जर काढ, संघर्ष ठेवा लागतो. थांबा थांब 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 थांब, मी जातो, मी म्हणतो.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, हो मन में विश्वास
पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. दादा बटणार होता.
हो.
शंतनू पाण्याची बॉटल दे ना एक. मला खरंच माणूस आहे बाबा. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास.
आम्ही हे केलं.
माझ्या कॅमेऱ्याच्या समोर.
या ठिकाणी आपले मित्र Uday Bhise Patil सुद्धा
सध्याचा अपडेट आपण घेतो आहोत Antarvali सराटीतून.
नाश्त्याला
किती वाजले?
माझी
याची
300.
सरकत ना पुढे, सरकत ना पुढे, मी डबल लावलं कनेक्ट कट करून. आपल्या सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत करतो आहोत. Antarvali सराटीतला सध्याचं अपडेट या ठिकाणी घेतोय. संघर्षोद्धे Manoj Jarange Patil यांच्या आठवं उपोषण आहे आणि आठव्या उपोषणातला प्रत्येक क्षण आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. आणि सध्या आपण पाहतो आहोत की या ठिकाणी महिला आक्रमक झालेल्या सुद्धा पाहायला मिळत आहेत. याच आपण ठिकाणी त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर या ठिकाणी आत्ताची एक घोषणा झाली आहे, त्या घोषणेबद्दलही आपण जाणून घेणार आहोत की सध्याचं अपडेट, सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उद्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
डीजी डीजी नाही करत. आजी धरा माईक. जरा बोलतात त्या.
काय बोला बोलासारखं काय बाय.
काय सांगाल आजी, आता या ठिकाणी उपोषण जवळपास जर बघितलं तर 8 उपोषण गावानं बघितली आहे, तुम्ही गावातले आहात, काय भावना आहेत संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाच्या बद्दलच्या आणि या गावकऱ्यांच्या वतीनं काय सांगाल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला?
हां हां. आता काय सांगा आम्ही, आता दादाला आज 6 दिवस झाले तर कोणी सरकार येऊन डोकून पाहिना, काहीच करीना, ते दखलच घेईना, गावकऱ्याची घेईना, बाहेर लोक येते त्याची घेईना आणि दादाची सुद्धा घेईना. मग आता कवर असं उपोषण चालून द्यायचं? आता हे दादाचं आमच्याच गावात 7 उपोषण चालू आहे ना, घेतली का त्यांना दखल? निदानचं द्यायचं काम आहे, यायचं पाहायचं. आता सरकार साऱ्याचा मायबाप असतो का मराठ्याचा मायबाप नाही आणि बाकीचा ओबीसीवाल्याचा मायबाप आहे सरकार. सरकारकडे सारीच मागणी करतात ना, आणि ते सरकारने यायला पाहिजे, काळजी करायला पाहिजे. मराठी बी त्याचेच आहे, मराठीशिवाय मतदानशिवाय ते निवडून येत नाही. आता एवढ्या लाडक्या बहिणी काढल्या तर कोणामुळं काढल्या, कोणामुळं ते निवडून आले? मराठ्याचे मतदान केलं ना मराठ्यांना. आणि ती अजून काय म्हणते की लाडक्या बहिणी आम्हाला त्यांना आम्हाला निवडून दिलं. मग लाडक्या बहिणी निवडून दिलं तसं तुम्ही इथं या ना, काही लाडक्या बहिणीचे प्रश्न सोडा ना तुम्ही, सोडे त्यांना काही प्रश्न. आज 6 रोज 7 रोज 6 रोज झाले, आले का ते इथं पाहायला? लाडक्या बहिणी उपाशांना बसल्या, ते आहे का गेल्या का काय झालं काही पाहिलं त्याने इथं येऊन सोनी? त्याचं करते नाही सरकाराचं. हा, सरकाराकडे सारीच मागणी करते ना, मग जे आमचं करते ते आम्ही केलं ना, मग त्याचं याचं काम होतं ना इथं. लाडक्या बहिणी द्यायला निवडून दिलं ना, मग तसं त्याचं लाडक्या बहिणी आहे का गेल्या कुठं म्हणून यायचं आणि पाहायचं ना त्यानं, का नुसतं निवडून येऊ लाडक्या बहिणी केल्या आणि आता गेल्या कुंकड गेल्या त्याचा पत्ताच नाही. आता निवडून येऊसरच लाडक्या बहिणी लागत्या, मग फिरून काही गरज नाही लाडक्या बहिणीची. आता 5 वर्ष गरज नाही समजा त्याची, उजून 5 वर्ष झाली कुठून लाडक्या बहिणी लागत आहेत. मग तसं त्याचं करते ते. आज इथं यायचं पाहायचं, आज 6 रोज झाले दादा उपोषणला बसलेले, आले ते पाहायला, महिला किती बसल्या, पुरुष मंडळ किती बसले, आले का ते पाहायला? काही त्यांना दखल घेतली आमची? मग आता दखल नाही घेतली तर मग आता याच पुढं काही पर्याय काढत ना त्यांना, का असंच बसून द्यायचं साऱ्या गावकऱ्याला, या बाहेरगावच्या लोकायला साऱ्याला?
हा.
आता जर बघितलं संभाजीनगरवरून या ठिकाणी उपमुख्यमंत्री तुमच्या वडीगोद्री फाट्यावरून बीडला जातात, पण इकडे आले नाही, काय सांगा?
हा, मग यायला पाहिजे होता ना त्यानं.
अजितदादा पवार, अजितदादा पवार
हा हो, मग आजी दादा पवारांनी यायलाच पाहिजे ना त्यानं इथं, त्याचं करते ना यायचं. हा, आता उडून गेले म्हणल्यावर उडी लई लांब आहे का आम्हाला, किती गे 2 किलोमीटर. मग त्यांना इथं यायचं काम होतं ना त्यायचं, की इथं काय चाललं काय नाही. का नुसत्या लाडक्या बहिणी वाटील्या आणि आता त्याच्यातून साऱ्या गेल्या आणि लाडक्या बहिणी उपाशाला बसल्या का काय मेल्या का काही म्हणून पायाचा पत्ता नाही. मग इथून उडी लई लांब होती त्याला यायला आमच्या गावाला.
त्याला असं वाटतं की आता काही गरज राहिली नाही आम्हाला.
हा, मग ते 5 वर्ष त्याला गरज नाही ना, 4 वर्ष गरज नाही. 5 साल लागलं, निवडणूक आली का मग लाडक्या बहिणी, मग कुठं काही, मग काही नुसत्या बहिणीच लागत आहे, मेवणे लागत नाही, भाषे लागत नाही, कोणीच लागत नाही, फक्त लाडक्या बहिणी लागत. लाडक्या बहिणी निवडून येतात ना, मग ते लाडक्या बहिणी सहकार्य केलं, मग त्याची याचं काम होतं. लाडक्या बहिणी उपोषणाला बसलेले ना, कोणाला चक्कर येते, रोज गाड्या 3-3 4-4 लोक जातात, त्याला काळजी आहे का? त्यांना काळजी केली का? महिलाची नाही केली, पुरुष मंडळाची नाही केली, दादाची सुद्धा नाही केली. काय दादाचे हाल चालले, कशामुळं करते ते? की साऱ्याच गोर गरिबाचा फायदा व्हा, काही त्याला यायला भेटा. आणि हाय ना साऱ्याला. आता आमचे मराठी बरं काही, आम्ही काही बिगर जातीचे का? आता आमचे मराठीचे लोक आहे ना आरक्षणामध्ये, मग आम्ही काय नाही, आमच्यासाठी काऊन नाही यायचं काही? आम्ही आता आमच्या सोयरी होत्या, आमच्या बिन जातीच्या सोयरी होत्या का? आम्ही दुसऱ्या जाती संग सोयरी करतो का? मग आता आमच्या काही आहे ना सोयऱ्या धायऱ्याला, मग आम्हाला कसं काय नाही? मग तसं यायला पाहिजे, काळजी करायला पाहिजे. ते येतच नाही इथं. आज 6 दिवस झाले, दादाचे शरीर साथ देतात दादाला. हा, पाणी पित नाही, काही कोणाला बोलत नाही, काहीच नाही, ते त्याच्या याच्यातच राहते. मग का सरकारला समजत नाही का? हा, त्याच्या हातात सत्ता आली म्हणजे काही करू शकते. तेव्हा लाठीचार केला, डोके फोडले, कोणाचे नाकं फोडले, कोणाचे पाय मोडले, कोणाचे अश्रुधारा सोडले, तर काही बाया पागल झाल्या. ते त्याच्या हातात होत. आता त्याच्या हातात समजा आमच्यासाठी काहीच नाही. आणि त्याच्यामुळे ते येईन इथं. आणि आता तेच करणार आहे मग ते.
आजी काय करता तुम्ही?
काय करतो आम्ही? घरी राहतो, शेती करतो, काय करतो? काय शेत आम्हाला एक एकर.
1 एकर शेती आहे आणि सरकारनं तर निवडून यायच्या अगोदर असंही सांगितलं होतं, शेतमालाला भाव देतो, कापसाला भाव देतो.
हा, काय भाव आले तर अजून ऊस वावरात उभं पडायचा असात, त्याला पाणी नाही. आम्हाला काय पाणी भरायला जमीन आहे का काय? एक एकर आणि 2 पोरं, आणि त्या पोराला पुढं 2-2 3-3 पोरं, आणि कशी द्यायला शिक्षण शिकायचे, कशी शाळा जायचं? आता आमचं पोरगा तर त्याला 1 लाख फी भरायला लागत आता सध्या नाताला आमच्या कुठून भरायची ती? ऊसतोडी करू ना पुराणा, बरशी टाकू ना पुराणा, आणि शेतात लोकांची तर मजुरी करू ना पुराणा, फक्त भांडे घासायचे राहिले आता आमच्या मराठ्या लोकांचे. भांडे घासले का मग सरकाराचं हे होईल, त्याच्याशिवाय आमच्या पर्यायच नाही. आता काय पर्याय राहिला आमच्या जवळ? झालं आता त्यानं त्याच्या पद्धतीनं केलं, आता ते काही मान्यच करीन आमचं. मग आता भांडे घासायला जावं लागेल आम्हाला Mumbai Pune ला, आणि ते बी त्याच्या लोकांचे भांडे घासायला लागेल, मंत्री लोकांचे, बायकाचे, आपल्या लोकांचे नाही घास, त्याचे भांडे घासायचे आता आम्हाला.
म्हणजे ही सगळी जर बघितलं तर हे सगळं होतंय हे राजकारणामुळे या ठिकाणी होतंय का?
आता ते राजकारणामुळेच करतात ना मग ते त्याचे. आता जातीवाद केला, आम्ही केला का जातीवाद? त्यांनाच केला.
आता दादा उपोषणाला बसले तिकडे हाक्याला बशी दे आणि काय काय बोलत येत आम्हाला दिलं तर नाही, पण बोलत आहे कसे ते आम्हाला. दादावर बोलत येत, आमच्यावर बोलत येत, एक नालवाडीचा एक आहे काही बोलत होतो त्याला इथं वाटण जाय म्हणा तू, त्याला झोडून मोकळं करणार आहे बाया बाया. पण आम्ही उगा दादामुळे दम खातो. दादा म्हणते नाही तसं काही करू नका. बायाला बोलतो काय कारण द्यायचं बायाला बोलायचं? त्यांना बोला का मग हे कोण लावून देतं? मंत्री लोक पैसे सोडी देत वरून, तेव्हा ती बायाला अशी बोलत येत. मग त्याला समजा पाहिजे ना काही. महिलाची इज्जत साऱ्याचीच असती, साऱ्यांना हे करायला पाहिजे. महिला म्हणलं म्हणजे महिलाला काही इज्जत असेल ना, हा त्याला लावून देते तो काही बोलतो. आमच्या गावात सारा जातीवाद करून टाकला या सरकारानं. नाही तर पहिले आमचे कोणाचं जर समजा ओबीसीवाल्याचं कोणी मेलं तर आमचे लोक जात होते आणि ते आमचं मेलं तर ते येत होते. आता आमचे माणसं मारायला लागते आमच्या उमरे ओलांडीत नाही. मग हे जातीवाद कोणी केला? सरकारने केला, आम्ही नाही केला आणि आम्ही करू बी शकत नाही.
इथं वेशीवर हाके येऊन बसल्यावर जातीवाद वाढला का?
हा
इथं जवळ हाके येऊन बसल्यावर जातीवाद वाढला का?
आणि मग तेव्हापासून जातीवाद वाढला. हाकेची बसत नव्हता तर जातीवाद वाढत नव्हता आमची. हाके येऊन बसला तेव्हापासून जातीवाद वाढला आमची. इतके ओबीसीवाल्याचं ना आमचं 24 तास आमच्या घरी दारी येणं ताट निरळ होतं आमचं. पण जेच हाक्या बसला इथं तेव्हापासून आमचा जातीवाद इतका वाढला नाही, तितका जातीवाद वाढत नव्हता. त्या बोलत सुद्धा नाही आम्हाला. काय सांगा तुम्हाला, मग हे सरकारला कळत नाही का?
ते नालेवाडीचा ते पटुळे बाबा बोलल्यापासून बी जातीवाद वाढला.
आता ते रोज, हा आता 3 रोज झाले बोलला ना तो, 3 रोजच झाले. Jarange ला म्हणा जुनी रग काढून टाकन, नवी रग घेईन, त्याला खिशेन काजू बदाम खातो. इथं केमिरेला त्याला म्हणा इथं येऊन पाय, आणि बाथरूम मध्ये जातो 1.5 किलो मटण खातो. हे बोलण्याची पद्धत असते का? मग हे कोण लावून देतं सरकार? आणि जातीवाद सरकार करायला लागलं. आमच्या मराठ्याकडे काहीच नाही गुन्हा. आता 3 रोज झाले मी त्याची बातमी ऐकली.
तुमच्या जवळचाच आहे, तुमच्या गावाच्या जवळच.
हे कुणाला आलेलं पोट भरायला, आमच्या गावाचा कशाचे नालवाडीचा नाही कुणाला तरी पोट भरायला आलेला आहे. मी बातमी ऐकली मोबाईल मध्ये त्याची. मग हे कोणी केला जातीवाद? सरकारने केला. आमच्या मराठ्याच्या लोकांना आमची मराठी करणार बी नाही, अजून इथून पुढे बी करणार नाही. ते करते पण आम्ही नाही करत जातीवाद.
आणि आता सरकार मागण्या मान्य करेल का, काय वाटतं?
आता ते त्याच्या हातात आहे ना बाई, आमच्या हातात सत्ता नाही, सत्ता त्याच्या हातात आहे ना. आता यांना मात करायला पाहिजे मान्य. आता हे मराठ्याचे आमदार हे ना काही करायला पाहिजे जातीसाठी. निदान जातीसाठी आम्ही मानता धरा ना तुम्ही, पण ते धरीत नाही जातीसाठी. लोक सारे पैसे मागले, करायला पाहिजे त्यांना. जे दादा सांगते ते आटी मान्य करा म्हणून करायला पाहिजे ना, पण ते करीत नाही ना. त्याला फक्त जातीवाद करून द्यायचा, बाकी याच्याशिवाय काही करायचं नाही द्यायला.
धन्यवाद आजी. या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांच्या या प्रतिक्रिया आहेत, महिला या ठिकाणी बोलतायत, कारण प्रत्येक महिला या ठिकाणी गावातली आरक्षण काय आहे, आरक्षणाविषयी जागृत आहे. आणि सध्याचा अपडेट आपण घेतो आहोत Antarvali सराटीतला आहे. Antarvali सराटीमध्ये अनेक जण या ठिकाणी आहेत. आपण प्रत्येकाशी संवाद या ठिकाणी साधणार आहोत. तर आजी कुठून आलाय, काय नाव आहे तुमचं?
तेही झाले.
या ठिकाणी त्या बोलणार नाहीयेत. त्या आता कवा बोलतात?
बोला तुम्ही, बोला बोला बाई, बोला तुम्ही.
बरं,
यायला बोलून देऊन दे त्याला.
मग तुम्ही बोला नंतर.
लाडकी बहीणच केले नाही आम्हाला, का लाडक्या बहिणीमुळे झाला ना भैया.
सध्याचं अपडेट आपण घेतो आहोत Antarvali सराटीतलं. काय सांगाल कुंदाताई, आजची परिस्थिती आणि जवळून उपमुख्यमंत्री जात आहेत Antarvali च्या बीड जिल्ह्यामध्ये, तिथं जाऊन त्यांना परळीमध्ये जाऊन बसायला वेळ आहे, परळीत जाऊन बसायला वेळ आहे. ज्या ठिकाणी म्हणजे असं बोललं जातं की परळीतली जी घटना आहे, म्हणजे परळीतले मारेकरी आहेत त्यांच्यासोबत संवाद अजित पवार यांचा झालेला बी सुद्धा असं प्रत्येकजण बोलतंय आणि Pune मध्ये त्यांना लपवण्यात सुद्धा या सरकारनं मोठं हे केलेलं आहे. मग तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीकडे पाहता आणि आज या ठिकाणून संभाजीनगरवरून जात असताना Antarvali सराटीच्या वेशीवरून ते इथून जात आहे, मग इथपर्यंत नाही आले, काय वाटतं?
हे पहा, अजितदादा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अजितदादा सत्तेमध्ये आहेत आणि अजितदादाचे बरेच कार्यकर्ते संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil यांच्या टीममध्ये काम करतात. याचा अजितदादांनी विचार करावा. अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री होण्यासाठी एवढा अट्टाहास बीड जिल्ह्यांनी का केला हे सुद्धा अजितदादांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण इथे गुन्हेगारीला माफी नसती हे अजितदादाच बोलले जातात, पण इथे गुन्हेगारी वाढते म्हणून पालकमंत्री अजितदादा जनतेतून, बीड जिल्ह्याच्या जनतेतून निवडलेले आहेत आणि एक संघर्ष योद्धा बीड जिल्ह्याचा एक मराठ्याचा संघर्ष योद्धा इथे आज उपोषणला 6वा दिवस आहे, आज उपोषण करत आहेत. मग त्याची खंत आणि अजितदादांना लाज वाटाय पाहिजे, कारण अजितदादा सुद्धा एकेकाळी संघर्ष करूनच दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत, हे सुद्धा ध्यानात अजितदादांनी घ्यायला पाहिजे. कारण अजितदादा बोलते वेळेस नेहमी म्हणतात, माझ्या सुद्धा जीवनामध्ये संघर्ष झालेला आहे. मग संघर्ष दादा तुमच्या जीवनात झाला नाही, संघर्ष खराच झालाय तर आमचा योद्धा Manoj दादा Jarange Patil यांच्या जीवनामध्ये संघर्ष झालेला आहे आणि ते मावळा Manoj दादा Jarange Patil छत्रपती शिवरायांचे मावळे आहेत आणि त्यांच्या पाठीशी अख्खा महाराष्ट्रातला मराठा समाजाचे मावळे, माता भगिनी, गोरगरीब समाज आहे. याचंच ध्यान अजितदादांनी ठेवाय पाहिजे होतं. आज अजितदादा तुम्ही पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्यामध्ये आले आणि तुम्हाला लक्षात आलं नाही का? तुम्ही स्वतःला योद्धा म्हणत होते, मी पण संघर्ष केलाय. इथं एक संघर्ष योद्धा तडफडत आहे, मागणी आपल्याच समाजासाठी मागत. तुम्ही खरंच मराठे आहात का अजितदादा? मराठे नसले तर तुम्ही इथून जात आहात, पण एका संघर्ष योद्धा ते आपल्या समाजासाठी मागणी मागत आहे, त्यासाठी तुमची वाट वळली नाही का? तुम्ही इथूनच जात आहात, संभाजीनगरहून तुम्ही परळीला गेले, परळीहून आधी बीडला गेले, बीडहून परळीला गेले. परळीला किती किती गुन्हेगारी आहे, कसे कसे आरोपी सापडले आणि कुणी हत्या केली संतोष देशमुखची, हे तुम्हाला माहिती आहे. माहिती असून सुद्धा तुम्ही गुन्हेगाराच्या परळीमध्ये गेलात. पण एक संघर्ष योद्ध्याचं व्यासपीठ, विचारपीठ इथे Antarvali मध्ये चांगल्या विचाराचं असून तुम्ही चांगल्या विचाराच्या व्यासपीठला Manoj दादाला आज भेट देणं, त्यांच्या काय मागण्या आहेत ते ऐकून घेणं, हे कदाचित तुम्हाला हे आठवलं नसेल, पण आम्ही ह्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आठवण करून देतो की आम्ही मराठे, मराठा मावळे, Manoj दादा, आम्ही महाराष्ट्रातले 8-10 कोटी मराठे विसरणार नाहीत. कारण एक तुम्ही पालकमंत्री म्हणून इथून वडी गोदरीच्या इथून जाता आणि तुम्ही Manoj दादांना भेटायला येत नाहीत, याचा मी एक मराठा महिला म्हणून अजित दादा तुमचा पालकमंत्री म्हणून जाहीर जाहीर निषेध करते.
अजितदादा तिकडे जर बघितलं तर जे काही मारेकरी आहेत, हत्यारे आहेत ते सापडलेले आहेत. त्यातला एक सध्या आणखी सापडलेला नाहीये. त्याला सापडण्यासाठी अजितदादा पूर्ण पूर्ण प्रयत्न करायला लावतील का पोलीस प्रशासनाला? आणि अजितदादा जे आरोपी सापडलेले आहेत त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठी कटिबद्ध असतील का, काय वाटतं?
नाही नाही, अजितदादा कटिबद्ध राहणार नाहीत, कारण मला ह्याच्याहूनच दिसलं. आज अजितदादा आले, मी पोस्ट केली, अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहात, तुमचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी बीडहून येतानीच अजितदादाची एंट्री बीडमध्ये झाली होती, मला त्यांची गाडी दिसली, मी लगेच गाडीतून पोस्ट केली, कारण मला माहिती होतं की अजितदादा त्यांना म्हणजे असं समाजाविषयी, इतर समाजाविषयी जो अभिमान आहे तो नक्कीच Manoj दादाबद्दल असेल. म्हणून मला वाटलं की कदाचित अजितदादा इकडे येतील. आणि तुम्हाला वाटत असेल की अजितदादा मारेकऱ्याला म्हणजे पकडून त्यांना शिक्षा देण्याची ही भूमिका घेतील, पण मला वाटत नाही. अजितदादाच खत पाणी घालत आहेत का काय मारेकऱ्याला, म्हणून हा मारेकरी एक जो आहे आंधळेच ना, तो सापडत नाही. मग अजितदादाच्याच गच्चीवर आहे का काय छोटीशी झोपडी टाकून? कारण आतापर्यंत जे होते ते अजितदादाच्या सांगण्यावर लपले होते का काय Pune मध्ये, हे सुद्धा मला इथं मुद्दाम म्हणावं लागल. कारण आंधळे सापडत नाही म्हणजे आंधळेला कुणाचं सपोर्ट आहे, कुणाचं पाठबळ आहे, ह्याच माध्यमातून मला म्हणावं लागेल. कारण अजितदादा आतापर्यंत कुणाला म्हणले नाहीत, कुठल्या पोलीस प्रशासनाला म्हणले नाहीत. कोण कृष्णा आंधळे मारेकरी संतोष देशमुखचा खून केला तो मारेकरी सापडाय पाहिजे, हे अजितदादांचं पोलीस प्रशासनाला सांगणं काम होतं आणि त्यांच्याकडून हे गुन्हेगार सापडून घेणं हे अजितदादाचं काम होतं. म्हणून म्हणते की अजितदादाचा सपोर्ट आहे का काय कृष्णा आंधळेला, हे मला म्हणावं लागेल.
जर आता इकडे जर बघितलं तर अजितदादांचा सपोर्ट आहे का इथपर्यंत बोलताय, म्हणजे नेमकं अजितदादांचा कोण सोबतचा मंत्री किंवा कोण या सगळ्या घटनेमध्ये, घटनाक्रमामध्ये सहभागी आहे, आरोपी कोण, आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये कुणाला, मंत्र्याला, कुठल्या मंत्र्याला टाकणं गरजेचं आहे?
नाही नाही, मंत्र्याविषयी मी बोलू शकत नाही, फक्त मी मारेकऱ्याबद्दल बोलू शकते, कारण मारेकरी महत्वाचा असतो. मंत्री नंतर आधी मारेकरी ज्यांनी खून केलाय तो सापडणं गरजेचं असतं. कारण कृष्णा आंधळे हाच मारेकरी का सापडत नाही? संतोष देशमुख यांचं कुटुंब भयभीत झालंय, गावकरी सुद्धा भयभीत झालेत. एकच मारेकरी कसा फरार आहे, तो पण उद्या येऊन माझा खून करतो का काय, मला सुद्धा भीती वाटते Antarvali तून जाताना. ह्याची जाणीव अजितदादांनी ठेवावी आणि पोलीस प्रशासनाला विनंती करावी, त्यांना म्हणावं की तो कृष्णा आंधळे मारेकरी आहे, तो सापडून त्याला जी शिक्षा फाशीची आहे आम्ही मागणी केली ती शिक्षा देण्यात यावी, मोकाट सोडू नये, कारण भयभीत झालेलो आहोत. माझ्यासहित मला वाटते की कृष्णा आंधळे माझ्या गाडीसमोर येईल आणि माझी बी हत्या करील, म्हणून लवकरात लवकर अजितदादांचं काम आहे पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याचे, त्यांनी लवकरात लवकर पोलीस प्रशासनला हे पाठपुरावा करून त्यांना म्हणावं ते आंधळे कोण आहे, कृष्णा आंधळे, त्याला लवकर सापडण्यात यावं आणि त्याला कठोर शासन होऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी.
जर बघितलं तर जे जे आवाज उठवतायत त्या त्या आवाज उठवणाऱ्यांना भीती वाटते का? म्हणजे तुम्ही जे बोललात की म्हणजे आम्हाला सुद्धा मारलं जाईल, आम्हाला सुद्धा काहीतरी केलं जाईल, कारण एक खून केला काय आणि 10 केले काय, शिक्षा एकच आहे, त्यामुळे भीती वाटते.
नक्कीच नक्कीच. हो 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 हो, नक्कीच. कारण आम्ही एक सामाजिक काम करतो. संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil यांच्या टीममध्ये नेहमी असतो आणि संतोष देशमुख यांच्या आंदोलनमध्ये सुद्धा होतो. त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही सुद्धा रस्त्यावर होतो. फाशीची शिक्षा व्हावी त्या मारेकऱ्याला यासाठी होतो. म्हणून कृष्णा आंधळे एक फरार आहे, त्याचीच आम्हाला भीती वाटते. सर्व बीड जिल्ह्याला व देशमुख कुटुंबियाला, माझ्यासारखे चळवळीतले जे आहेत त्यांना सुद्धा, कारण कृष्णा आंधळे इकडून येतो का तिकडून येतो का, आमच्या गाडी समोर आमची हत्या करतो का, म्हणून ही भीती आम्हाला वाटते. म्हणून लवकरात लवकर त्याला पकडण्यात यावे हे अजितदादांचं पालकमंत्री म्हणून काम आहे.
धन्यवाद. आपण जाऊ दे.
मंत्र्यावर कशाला आपण
दमन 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 दमन.
आपला आपला मुद्दा काय, मारेकरी. मला भीती वाटते माझ्या गाडीत येईल मारून टाकून, यांना वाटते, कारण आम्ही टीम आहेत ना आपण सगळे. दादांची तुम्हाला बी वाटते, यांची बी घ्या ना.
आता
बरं बरं, जेवण करून मावळ्यांची बी घ्यायला पाहिजे. आंधळेवरच आंधळे.
येतो मी जेवण करून.
हा, तुम्ही म्हणायचं आम्हाला बी भीती वाटते. बीड जिल्ह्यातले असे आमच्यासारखे चळवळीतले त्यांनी आंधळे.